नारायण राणेंची. माझा आधी प्रश्न आहे त्यांना की तुम्ही आडाळी MIDC नेमकी कुठे आहे ते पाहिली का हो नारायणराव? कधी झाली याची माहिती आहे का? त्या आडाळीच्या MIDC मध्ये NIP चा एक मोठा प्रोजेक्ट केवळ आणि केवळ विनायक राऊतच्या प्रयत्नातून आणि उद्धवजी ठाकरेंच्या सहकार्याने आणि आदरणीय श्रीपाद नाईक यांच्या सहकार्याने आडाळीचा NIP project आम्ही सुरू करायचं ठरवलं. उद्धव साहेबांनी 50 एकर जमीन दिली MIDCची तलावाच्या बाजूची. त्या आडाळीच्या NIPच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून संपूर्ण दोडामार्ग तालुका, त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा याच्यामध्ये औषधी वनस्पतीची लागवड झाली असती घराघरामध्ये, गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये, आणि एक देशातला सर्वोत्कृष्ट औषधी वनस्पतीच्या आधारे एक लोकांना स्वास्थ्य, त्यांचा आजारपण बरं करणारा एक आयुर्वेदिक औषधाचं निर्मिती करणारा प्रकल्प त्या ठिकाणी आम्ही मंजूर करून घेतला. दुर्दैवाने श्रीपाद नाईक साहेब आजारी झाले. त्यानंतर पुढे केलेला प्रोजेक्ट म्हणून कुठेतरी त्याला बाजूला ढकललं. मागचे 2 वर्ष मी प्रयत्न करतोय, एक मंत्री प्रतिसाद देत नाही, एक अधिकारी देत नाही, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये आडाळीचा MIDCचा प्रकल्प, आडाळी MIDCतील NIPचा प्रकल्प, नारायण राणे तुम्हाला अभ्यास करावा लागेल हो. तो काय असतो, कसा असतो, कसा मंजूर करावा लागतो. उगाच नुसता मी आणणार म्हणून बातम्या छापून आणून प्रकल्प होत नसतात. आणि पुढे जर सांगायचं झालं तर संपूर्ण दोडामार्ग तालुका खऱ्या अर्थाने मायनिंगवाल्यांच्या घशात कोणी घातला? अक्कल दोडामार्गच्या ग्रामपंचायती सांगतात त्या मायनिंगच्या धुरामुळे आम्हाला दमा होतोय, अस्थमा होतोय, आम्हाला मायनिंग नकोय, हा आमचा निसर्ग खूप चांगला आहे. इथे आमच्या नारळ सुपारीच्या अननस करायला येतात. मायनिंग असली पाहिजे. तो वगळला. पण सगळे मायनिंगचे मालक नारायण राणे, तुमच्या त्या मायनिंग वाल्याबरोबर खऱ्या अर्थाने सलोख्याचे संबंध आहेत की नाही ते सांगा. तुमची पार्टनरशिप आहे की नाही ते सांगा. नाही तर मी सातबारा काढू शकतो, पण तुमच्या मायनिंग वाल्यांसाठी तुम्ही दोडामार्ग तालुका उद्ध्वस्त करताय.
तो इको सेन्सिटिव्ह मधून बाहेर काढताय आणि देवगड सारखा जो काळा कातळ आहे, डोकं आपटलं तर रक्त ये, तिकडे इको सेन्सिटिव्ह टाकताय. आम्हाला इको सेन्सिटिव्ह सारख्या एक जाचक अटी असणारे नियम नको आहेत आम्हाला, पण आमच्या पर्यावरणाला पूरक ठरेल, आमचा निसर्ग कायम राहील अशा पद्धतीचं अटी आणि शर्ती सहित आम्हाला या तालुक्याचं रक्षण करायचं आहे. पुन्हा एकदा मगाशी बाबूराव तुम्ही सांगितलं खरं आहे, आज अद्यापही 6 मोठ्या मायनिंगचे प्रकल्प या दोडामार्ग तालुक्यामध्ये या भारतीय जनता पक्षाच्या दलालांनी प्रस्तावित केलेले आहे. 6. अख्खा दोडामार्ग तालुका बेचिराख करायचा हे काम नारायण राणे तुम्ही, दीपक केसरकर तुम्ही करताय. आणि ते जर करत असाल त्या दोडामार्ग जे तालुक्यातील या देवदेवता आणि देवताची लेकरं तुम्हाला कदापि माफ करणार नाही, कदापि माफ करणार नाही. आता ते गोवा हा ते आपले महापुरुष बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतरचे थोर विद्वान दीपकभाई केसरकर, साई भक्त, मी सुद्धा साई भक्त आहे, पण साईच्या नावावर राजकारणाचा बाजार करणारे दीपकभाई तुम्हाला विचारायचं आहे, किती वेळा सांगितलं तुम्ही काजू वाढले 135 भाव देणार, अजिबात घाबरू नका. अरे एकदा ना दोनदा निदान साईबाबांची शपथ घेऊन तर सांगा मला, खोटं बोलायलाच माझा जन्म झालेला आहे असं जाहीर करा की. काल परवापर्यंत नारायण राणे दहशतवाद, नारायण राणे गुंडगिरी, नारायण राणेने हे केलं, नारायण ते केलं असं राग लावणारे दीपकभाई आज तुमच्यावर ज्या नारायण राणेच्या मुलाने, ज्या नारायण राणेने पालकमंत्री असताना साई भक्त असणाऱ्या दीपकभाईंना असं हाकलून लावलं, डीपीडीसीच्या मीटिंग मधून हाकलून लावलं. आणि त्यानंतर आता गेल्या वर्षी 7-8 महिने झाले, ते दुसरं आहे ना मोठं फुंकणार फुंकणार, तिथे गोव्यामध्ये कॅसिनोमध्ये जाऊन बसणार, त्याने सांगितलं दीपकभाईंना जर नोकरी हवी असेल तर आमच्याकडे म्हणजे ड्रायव्हरची नोकरी आहे. काय हो एवढं लाजीरवाणं जीवन दीपकभाई समोर यावा, आता गावामेटी करताय. आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी आजपर्यंत नट नट्या अभिनेते अभिनेत्री जी व्हॅनिटी व्हॅन वापरायचे ना, ती दीपकभाईंकडे आली 1.5 कोटी रुपयाची. हाडलाच खंयसून पैसे? ते आम्ही नाही विचारलो, आम्ही तुमच्या पैशावर जळत नाही. काय वांग्याभूत आणा, नाहीतर चालगती आणा, कुठे तो लिंबू कापा, नाहीतर कुठे काळ्या पिसाचा कोंबडा कापा, सवय असतात ते का. पण ही बदमाशगिरी करून, बेईमानी करून म्हणजे विनायक राऊतला मंत्रीपद मिळालं नाही. कशाला हो मंत्रीपद? ह्या लोकांच्या हृदयामध्ये विनायक राऊत बद्दल प्रेम आहे, आशीर्वाद मिळतोय, हे माझं मोठं मंत्रीपद आहे. बॅरिस्टर नाथ पै यांचा आदर्श आहे, माझ्या समोर प्राध्यापक मधु दंडवते यांचा आदर्श आहे आणि माझ्या समोर आदरणीय सुरेश प्रभू साहेबांचा सुद्धा आदर्श आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये गेल्यानंतर केवळ नामधारी म्हणून नाही थांबलो मी. लोकसभेमध्ये कोकणचा प्रश्न होतो, तो मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण, वारंवार हे प्रश्न मी पोटतिडकीने मांडले. काजू उत्पादकांचा प्रश्न मी लोकसभेमध्ये मांडला आणि या तिलारीच्या पाण्यावर वीज निर्मिती केली जात होती. काय त्याचा महालक्ष्मी ना, ते महालक्ष्मी ना, हे महालक्ष्मी जे प्रोजेक्ट होता तो केवळ आणि केवळ दोडामार्ग वासियांना चांगली वीज पुरवठा करावा यासाठी होता. नंतर शिल्लक राहिलेले तुम्ही गोव्याला द्या. पण आज गोव्याचं पर्यटन वाढलं, गोव्यामध्ये हॉटेल्स वाढली, तिथे लाईटीची आवश्यकता निर्माण झाली, म्हणून दोडामार्ग वासियांची स्वतःची हक्काची महालक्ष्मी पॉवर प्रोजेक्ट तुम्ही बंद केला आणि गोव्याला लाईटचं वितरण चालू केलं. हा प्रश्न सुद्धा नारायण विचारू नको, त्यांना काहीच माहित नसला, काय माहित नाही. पण दीपकभाई जर आले त्यांना जरूर विचारा, महालक्ष्मी प्रोजेक्ट पॉवर प्रोजेक्ट दोडामार्गसाठी होता ना. कालवे दरवर्षी फुटतात, दरवर्षी फुटतात आणि घर आमची वाहून जातात. ते दुरुस्त करण्याची जबाबदारी गोव्याची आहे, पण त्याविरुद्ध शब्द काढत नाही. पण इथून तिलारीचं धरण, केसरकर तुम्ही त्या धरणाचं पाणी वेंगुर्ल्यापर्यंत नेलं, कोणासाठी? लोकांसाठी की त्या तुमच्या टिमलोसाठी? उत्तर द्या. तिथला जो मायनिंगचा बादशाह टिमलो, त्याच्या हॉटेलसाठी तुम्ही तिलारीचं पाणी घेऊन जाताय. आणि आमच्या सावंतवाडीचे अनेक गाव, दोडामार्गमध्ये सुद्धा अनेक गाव, वेंगुर्ल्यातले अनेक गाव पाणी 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 म्हणत आज आक्रंदन करतात. त्यांच्यासाठी पाणी नाही, पण टिमलोच्या मायनिंगवाल्यांसाठी पाणी. कळण्याची मायनिंग मागच्या वर्षी फुटला तो बांध. आमच्या संपदाचा आलात का?
असा ना बहुत बरोबर हो. ते शेतकऱ्यांची घरं वाहून गेली. पण ते कळलेलं मायनिंग आहे ना, ह्या मायनिंगचा कैवारी दीपक तुम्ही होता ना, त्या गाववाल्यांनी ते मायनिंग बंद पाडली. मी गेलो तिथे संपदाताईंबरोबर, बाबूराव संजय सगळेजण, आम्ही बंद केलं मायनिंग. पण दीपकभाई आले, नेहमीप्रमाणे लोकांच्या तोंडाला पानं पुसली. 1.5 वर्ष झालं वाहून गेलेल्या घरांना एकही नवीन पैसा मिळाले नाही, शेतीला नाही, बागायतीला नाही. बरोबर ना संपदाताई? आणि आज पुन्हा ती मायनिंग चालू करायला दीपकभाई तुम्ही येत आहे. ठीक आहे, तुमची काय टक्केवारी असेल ती घ्या हो, पण आमच्या लोकांच्या उरावर काय येता? विनायक राऊतच्या विरोधात सुद्धा काय बोलायचं तेवढं बोला, पण ज्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी तुम्हाला एवढं मान सन्मान प्राप्त करून दिला, ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला केवळ आणि केवळ राजकारणातली नव्हे तर समाजातली आणि आर्थिक प्रतिष्ठा प्राप्त करून दिली, या शरद पवार साहेबांशी सुद्धा बेईमानी करून त्यांच्यावर जर टीका करत असाल तर तुम्हाला देव माफ करणार नाही भावांनो, अजिबात करणार नाही. आज आमच्या काजू उत्पादकांचा जो प्रश्न तुम्ही सांगितलं होतं, देतो 135 रुपये दिले दिले, त्या काजूच्या बोंडाचे म्हणजे तुम्ही रस काढा. आणि त्या तांदळाचे बांधा योजना म्हणजे सिंधुरत्न समृद्ध विकास योजना, या योजनेचा जन्मदाता आमच्या उद्धवजी ठाकरे आहेत आणि मी आहे. त्याच्या अध्यक्षपद तुम्ही भूषवताय. त्याच्या पैशातून त्या आंबोलीच्या अनधिकृत बंगल्यांना रस्ता द्यायला गेले. त्या तळवडेला एका गावातले लोक म्हणाले की 9 बकऱ्या घ्या आणि एक बकरा घ्या. म्हणाले दीपकभाईंचा बकरा येतोय, कशाला सोडा. घेतला बकरा, घेतल्या बकऱ्या, आणि अवघ्या 15 दिवसामध्ये त्या लातूरवरून आणलेल्या बकऱ्या मेल्या हो, बकरा मेला. पण त्याच्याबरोबर आमच्या त्या धनगर समाजाच्या गोट्यात असणाऱ्या शेकडोनी बकऱ्या सुद्धा ह्यांच्या नाव नाव घेऊन मरण पावल्या. कारण लातूरवरून रोज झालेल्या बकऱ्या इथे आणला.